कुठे
काही नाही आलं.
मुळात तरी त्याला काय
काय बोलते?
भरतीला चाललाय तू, गुजलत मी तुला.
हा.
तू फौजी झाल्यावर तुझी बहीण करशील का? मी नाही विचारलं.
कोणीच नाही मला.
विचारलं पण मी काय आहे काय?
बुट्टे पट्टे आहे ना, बुट्टे पट्टे माझ्याकडे.
अरे, तुला माहिती आहे
दादा दादा ते पोरं आंबे तोडू राहिली.
कोणते?
इकडे ये वे.
कोणाचे?
त्या काय तिथं?
गोडला तू जा बाहेर जा तू.
जाई लवकर वय. तू जाय वे, जाऊन बस तिथं वय.
भूक दारा कुत्र्याने कुत्र्याने भूक.
हा राजा म्हणा आंबे नका इकडे बाहेर जाऊन गाग
आंबे वडायची नाही मला.
दिसशील का पण तू? गागराज.
फादर उभे का तिथं?
फादर माहितच नाही. गागरे घ्या याचा का दुसरीच वरी.
आली.
कोण?
राजा आलं म्हण.
हा,
आलं का ते पुढे गेलं.
पुढं गेला, तिथंच उभा आहे अजून.
चल मला बोल ना.
अय दादा, चल रे.
कोई
त्यांना गोड लावणी होय.
हा.
माझ तब्येत बरोबर नाही, त्यांना गोड लावणी.
तुला काही ते काय तुला काही नवरा म्हणणार आहे पाय.
हा?
मुंगळ्या मान मुंगळा.
तुला काही लग्न नाही तिथं का?
ये मुंगळ्या, तो जायचं.
मम्मी एवढा काय दिसतात,
मला सगळं गेलं तर चाललं आम्ही.
हम्म.
हं.
एवढा काय दिसतात तुझ्या फोनच्या बारास.
सगळं गेलं तर चाललं.
या हायसा मला इथे का तीनच गुंठ आहे त्या शर्ट्याला.
हम्म.
तीनच गुंठे आहे माझ्या शर्ट्याला.
आज पगार नाही घेतला का?
काय रे?
हं?
तुला शर्ट आहे नाही म्हणलं काल रिकाम दुसऱ्या मित्र.
अय
जय हरी ताई, जय हरी दादा. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. झालं का जेवण?
नाही नाही.
आणि ऊन कस काय दादा, का पाऊस चालू आहे? जेवण झालं का ताई तुम दुपारचं? हो दादा, जेवण झालं. तुमचं झालं का?
हाय.
आणि पाऊस आहे का तुमच्याकडं? कारण तिकडं भरपूर पावसाने वळण धरेले, पाऊस येतोय.
ए.
बोलल्या मग काम
अय
हे काय आपलं क्रिकेट नाही झालं, दोन दोन कमी झालं का?
नाही.
अगं बाई,
खबर अजून संध्याकाळपासून पाठी पाठी होतं इथं. हं? सकाळी तर तू तुला जॉब खेळलं.
ताईजी नमस्ते, कैसे हो आप?
पप्पी.
आता इच्छा आहे दाखवू राहिला दाखवतो.
मी ठीक आहे दादा, तुम्ही कसे आहे? शुभम दादा, पाऊस नाहीये ताई इकडे, ऊन भरपूर आहे.
पप्पी दी शाही पप्पी पप्पी दी घालायची.
हो दादा, आमच्याकडं पण भरपूर ऊन आहे.
हर्षदेव देशमुख ताई कशाचे आहे लाईव्ह?
ते पप्पी दे मला.
तर लाईव्ह का लाईव्हचा काही विषय नाही दादा, फक्त एक सपोर्ट करण्यासाठी लाईव्ह आहे आपला, चॅनलला सपोर्ट करण्यासाठी.
इकडे याला गोड लागत. इकडे मुंग्या, ए मुंग्या इकडे मुंग्या.
आमच्याकडं पण भरपूर ऊन आहे दादा, आज पाऊस काही नाही आहे.
काय
ती बिरली आता घाल चाफायला.
बस इथं कुठं लय रुसतो तर राज खाली
धनंजय भागवत, हाय धनंजय दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्याला.
इकडं तुझं वर
शांत बसा रे. स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह मध्ये.
मरणा असा मरणा.
तर धनंजय दादा तुम्ही आज नवीन आहे तर नक्की चॅनलला सपोर्ट करा.
इकडं मुस्काट नाही टाकलं.
नुसतं मा पपईला घोसून मला जाऊ दे तिकडं.
हर्षदेव दादा तुम्ही पण.
थांबा पप्पी काय करत.
नमस्कार ताई. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह मध्ये. तर आपले आप्पा दादा पण आले लाईव्ह वरती, तर त्यांचा पण चॅनल आहे, त्यांना पण सर्वांनी सपोर्ट करा.
पडेल बाजार.
वहिनी उठल्या की नाही दादा अजून?
बघ ते पाच पाच आपण खाऊ. पाच पाच खाऊ. ते किती खाऊ.
अरे घेऊन टाकला तुला द्याना देवशी पप्पी दे.
नाही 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 परत घ्यायचं काहीच नाही.
नाही
त्याला माहिती आहे ते.
काय द्यायचंय?
हा ते.
वट आली वट वट आली वट वट आली वट वट
औषध
नाही वर हातात आहे.
अय मम्मी या बाई ती भीतर राहील का ग?
औषध
राज शांत बस.
राज नाही दादा आहे.
नाही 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 नाही.
किती घ्यायचे
एक नंबर लाईक डन. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
ओ हो. आणि दादा कमेंट डिलीट केली काय बंद केला? मम्मी काय करते येडे खाली खाली कमेंट डिलीट करते.
काय का? ए काय बंद कर ते.
भंगरी भंगरी कमेंट
हा, बंद कर पप्पाला बघू इकडं. हा बंद कर छपरी.
असतं.
छपरी.
आमच्या फोनमुळं लाईव्हला उशीर झाला. तसं काही नाही दादा, लाईव्ह घ्यायचंच नव्हता पण कंटाळा आला होता खूप, पण मग घेतला पाच एक मिनटं.
दादी बसली तिथं.
नाही तर लाईव्ह घेतच नाही मी आता, दोन तीन दिवसापासून लाईव्ह बंदच करेल होता.
अरे कांदाच घेतला ना. किती घंटा?
आणि हरिओमची झोप झाली का वहिनीची?
नको ना बाबा.
लाईव्हचं काही एवढं विशेष नाही दादा, आपली माणसं बोलण्यासाठीच आपण लाईव्ह घेतो. आणि मायाताईला पण फोन केला होता, पण दाजी कुठेतरी बाहेर जायले वाटतं, त्याच्यामुळे मायाताई काही येणार नाही.
मध्ये मध्ये
युवराज हाय दादा, तुमचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. झालं का जेवण युवराज दादा? दोघे उठले झोपेतून हो का? कुठून आहे तुम्ही? नि- न- नाशिक जिल्हा आहे दादा आमचा, नाशिक जिल्हा, निफाड तालुका. भीम ओके. हाय हाय दादा, तुमचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. जर जे कोणी नवीन असेल त्यांनी नक्की चॅनलला सपोर्ट करा. ओके. पुंजाराम खांदे हाय दादा. पुंजाराम दादा, तुमचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. झालं का जेवण दुपारचं? ग्रामीण भागातील लोक, जेवण झालं का तुमचं? जेवण एकच टाइम असतं दादा आपलं, सकाळीच जेवतो फक्त, दुपारी नाही जेवत. चहा झाला मगाशी, फोन चालू होता तुमचा तेव्हा. ग्रामीण भागातील लोक एच एस जे, तुम्ही शहरातले का मग? आणि ग्रामीण भागातल्या लोकांचा पण रक्त लालच असतं आणि शहरातल्या लोकांचं पण लालच असतं दादा. मी आलो तर जोश दादा, तुमचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. खूप लेट आले आज तुम्ही. झालं का तुमचं जेवण? आणि ऊन कसं काय दादा तुमच्याकडं पण? इकडं तर भरपूर ऊन पडलंय. अजय सुरवाडे हाय हाय दादा, तुमचं पण स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण दुपारचं? मी अमरावतीवरून आहे गजानन. हो दादा, ओळखलं ना जोश दादा तुम्हाला. लाईक केले आहे, ओके, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. राम राम दीदी. राम राम दादा, नमस्कार. पाऊस आहे का दादा तुमच्याकडं?
हॅलो, काय चाललंय? काही नाही, लाईव्ह चालू आहे. दीदी लाईक केलंय. ओके दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आणि मतदान झालं का दादा आज तुमचं? नमस्कार ताई, मळ्यात जायचे आहे. हो दादा. पाऊस पडला का? नाही, पाऊस नाही पडला अजून दादा.
ठीक आहे, लाईट कट
नाशिक, निफाड, नांदोडी.
वर पण
हो, मग त्याच्यामुळेच म्हटलं दादा मतदान झालं का आज? आज आपल्याकडं मतदान होतं ज्ञानेश्वर दादा.
वर पण त्यांना कसं काय ऐकायचं?
ज्ञानेश्वर कुठल्या ताई तुम्ही? निफाड तालुका आहे दादा आमचा. विनायक दादा. तर भरपूर मेंबर आज नवीन, तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही मतदान केले का? हो, मतदान झाले दादा. कांद्याचे किती पैसे झाले? किती झाले तरी दादा, का पैसा कुठं राहतो का? ऊन जास्त प्रमाणात आहे. हो जोश दादा, भरपूर ऊन आहे. दाजी उठले का झोपेतून? हो, दाजी झोपेतून उठले आणि मगाशी नाही का त्या माणसांना चहा प्यायला बोलावलं तर त्यांच्याकडे गेले आता. झालं, मी पण केलं मतदान आज. हो का?
त्यांना बोलले बाबा सकाळी आपण कुठं होतो?
कामाचे बोला, विमा कधी येणार आहे? खरीप दोन हजार तेवीस पंच्याहत्तर टक्के. तर व्हिडिओ टाकला आहे हर्ष दादा, व्हिडिओ बघा, कारण पीक विम्याचे व्हिडिओ मी आता बंद केलेले आहे.
आपण.
ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकत होते त्यावेळेस कोणीच सपोर्ट केला नाही. आता ते व्हिडिओ मी बंद केलेले आहे. तर याच्या अगोदरचे जे व्हिडिओ आहे ते बघा, म्हणजे काही ठिकाणी चालू पण आहे आता विमा. तर विष्णू दादा हाय, नमस्कार, तुमचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. वसंतराव यादव, आमच्याकडे पाऊस चालू आहे. पैठण सातारा. ओके, आमच्याकडे पाऊस नाही दादा, फक्त ऊन आहे भरपूर. प्रॉपर निफाडचे का? नाही दादा, निफाडचे नाही आहे. निफाडमध्ये एक छोटंसं गाव आहे, खेडेगाव. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये आहे का नाशिक? तिथचं नाही सांगते ना दादा मला, फक्त नाशिकचं मतदान आहे आज आपल्या जिल्ह्याचं. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. ओके, धन्यवाद दादा. आज सोमवारी, ओम नमः शिवाय. संगीताताई पण आल्या आपल्या, तर स्वागत आहे संगीताताई तुमचं पण आपल्या लाईव्ह मध्ये. ए रा शांत बस. मतदान कोणाला केले? कुठलं तरी एक चिन्ह द्यायचं करून आणि काय. लाईक डन ताई. ओके संगीता ताई, लाईक डन केल्याबद्दल. जेवण झालं का ताई आज? आज पण नाईट आहे का तुम्हाला संगीता ताई? चला तर मग मी निघतो आता. ओके जोश दादा, दोन मिनटं का होईना लाईव्हमध्ये आल्याबद्दल धन्यवाद.
आत्ताचे व्हिडिओ चांगले बनवा ताई, छान असतात व्हिडिओ. खूप छान बनवते ताई, वेळ पण खूप देते, पण काही सपोर्ट करते नाही लोक. कोणतं चिन्ह केलं पण मतदान सांगायचं नसतं दादा, तेवढाच एक अधिकार असतो आपल्याला आपल्या मताने द्यायचा. कोणाला तरी एकाला केलं आणि कोणीच आपल्या कामाचं नाही राहत कोणाला केलं तरी. मी बघते तुमचे व्हिडिओ. हो संगीता ताई, मी पण तुमचे व्हिडिओ बघते. तुमचे पण व्हिडिओ छान असतात, शॉर्ट व्हिडिओ. आणि व्हिडिओ खूप बनवते ताई, छान छान बनवते, पण आवाज येत नाही माझा व्हिडिओ. ते मला अजून पण ऑप्शन सापडलं नाही ते आवाज वाढवायचं, त्याच्यामुळे आवाज खूप कमी येतो व्हिडिओचा. आणि आजचा बघितला का वेफर करायचा टाकलेला आहे मी आजचा आणि कालचा. सपोर्ट नाही येतो ताई व्हिडिओला, किती मेहनत घ्यावी लागते, पण सपोर्ट करते नाही लोक. राम राम ताई. ओके आरुष दादा, तुमचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. कोणाची हवा होती काहीच सांगता येणार नाही दादा, फक्त आपलं मत आहे, आपला अधिकार आहे तो आपण सिद्ध करायचा, एक मत देऊन यायचं. कोणाची हवा असली तर आपल्या शेतकऱ्यांच्या काहीच उपयोगाचे नाही कोणी. तुमचे झाले का जेवण? हो ताई, जेवण झालं. प्रियंका इंगळे, हाय हाय प्रियंका ताई, तुमचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. नाही ताई, बघते आता. ओके ताई, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा बघा, आत्ताच बघितले पाहिजे असं नाही, जेव्हा केव्हा वेळ मिळेल ना तेव्हा बघा नक्कीच, कारण तुमच्या क तुम्हाला ड्युटी पण असते, पोरांचं पण आवरायचं असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं नाईट असल्यावर थोडा आराम पण पाहिजे असतो. आमच्याकडे मशालीची हवा होती. हो का दादा? आणि नाशिकमध्ये मला तरी वाटतं वाजेच आहे ना तुमच्याच नाव करी, मला तरी वाटतं आडनाव वाजेच आहे कोणीतरी नाशिकमध्ये. दररोज सकाळी लाईव्ह येत होता, आता दुपारी घेता लाईव्ह असं का? तसं काही नियोजन नाही दादा आपल्या लाईव्हचं, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी घेत असते लाईव्ह. रोज बनवायचा व्हिडिओ, हळूहळू होतील व्हायरल. तेच ना मग दररोज टाकतीच मी थोडं क का होईना, बघू आता केव्हा व्हायरल होतात. आणि जेवढे आपले लाईव्हला येतात ना ताई, तेवढे फक्त लाईव्हलाच असतात व्हिडिओ, कोणी बघत नाही. फक्त आपले दोन तीन मेंबर्स व्हिडिओ बघत असतात, बाकी सगळे लाईव्ह पुरतेच येत्या, त्याच्यामुळे जास्त सपोर्ट भेटत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ व्हायरल होती नाही. आमचे मामा राहता कसबे सुकेण्याला. हो का दादा? राजा भाऊ वाजे आमचेच भाऊ बंद आहे. हो, त्या दिवशी आम्ही नाशिकला आलो ना तर तेव्हा मी पोस्टर बघितलेलं होतं, म्हणून म्हटलं तुमचेच कोणीतरी भाऊबंद आहे. ते मला आता नाव आठवा पण पोस्टर होतं त्या दिवशी लावलेलं. शेतातली गावचे व्हिडिओ छान वाटतात. हो ताईचे व्हिडिओ खूप छान असतात, पण लोक जास्त बघत नाही आणि हल्ली फक्त लोकांना मनोरंजन पाहिजे असतं. पंडित पवार, हाय हाय पंडित दादा, तुमचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. तर पंडित दादा, तुमच्याकडे आहे का पाऊस? कुठे आहे तू, कुठून आहे तुम्ही?
शॉर्ट व्हिडिओ जास्त बघतात लोक. हो, शॉर्ट व्हिडिओ पण जास्त बघतात आणि आपले लॉंग व्हिडिओ पण बघतात ताई, पण लोकांना मनोरंजन पाहिजे असतं. आणि आपल्या शेतकऱ्यांचे व्हिडिओ कसे असतात, आपल्या शेतीतलंच काम असतं आणि आपण डेली रुटीनचं आपलं जे असतं त्याच्यावरच आपण व्हिडिओ बनवत असतो, त्याच्यामुळे लोक जास्त ते पाहते नाही. मी प्रत्येक व्हिडिओ बघत आहे आणि मी कमेंट पण केली आहे बघा, आणि तुम्ही रिप्लाय नाही दिला कमेंटला. असं तर नाही होणार दादा, रिप्लाय मी प्रत्येकाला देतेच. आज खूप छान दिसत आहे ताई तू. धन्यवाद अतुल दादा. छत्रपती संभाजीनगर. ओके पंडित दादा, नवीन आहे तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा. आणि मतदान झालं का अतुल दादा तुमचं पण? बोला पटपट, सतरा जण आहे, कमेंट करा. पंखा बंद करा. पंख्याची काही हवा नाही दादा, आवाज पण नाही पंख्याचा, कारण गरमी भरपूर आहे, ऊन भरपूर आहे इकडं. तुमचा फोन का लागत नाही ताई? शेतातील स्वयंपाक बनवण्याचे व्हिडिओ टाकत जा. शेतातील स्वयंपाक बनवायचे व्हिडिओ टाकायला ना ताई, आमच्या घरातल्या कोणत्याच मेंबरला त्याची आवड नाही आहे, त्याच्यामुळे कोणी व्हिडिओ पण काढत नाही, कोणी काहीच नाही. त्याच्यामुळं आणि फोन धरायचा काही व्हिडिओ काढायचा असं होऊन जातं. झालं ना, ओके. ते माणसं आले कोणते?
हम्म. समजा तुम्ही.
बरोबर.
आमच्या कमेंट पण वाचत जा. वाचले ना दादा कमेंट तुमच्या. सबस्क्राईब आणि लाईक केले ताई. ओके, धन्यवाद दादा सबस्क्राईब लाईक केल्याबद्दल पंडित दादा.
आले.
नाही आले. नाही सांगा कुठं आले?
बरोबर आहे, सपोर्ट पाहिजे. हो ना ताई, घरातल्या माणसांचा पण सपोर्ट पाहिजे तर आपण काहीतरी करू शकतो.
नाही आले. मामा.
आणि दाजीला पण त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आणि
दार उघड.
नको उघडू रे, काही येईल तू.
पोरांची पण शाळा चालू असते, त्याच्यामुळं काही एवढं जमत नाही.
नको उघडू रे. ए ए पोरा, जरा कोण
अगं
मग जेवढं आपल्याला
येईल?
ते काही.
जमल ना, पोरांना पण जेवढं जमल तेवढं करते.
आले नाही ते अजून. जेव्हा येतील तेव्हा पप्पा येतील ना.
मी आलो ताई. नमस्कार अनिल दादा.
हम्म.
ताई तुम्हाला आमचा पूर्ण सपोर्ट राहील. धन्यवाद पंडित दादा. पण नक्कीच दररोज व्हिडिओ बघा, कमेंट करा. कमेंट नाही केली तरी चालेल एखादेच, पण व्हिडिओ नक्कीच बघा, कारण व्हिडिओ बघितले तर व्हायरल होतील. संगीताताई, योगिताताई नमस्कार. आणि अनिल दादा, झालं का जेवण दुपारचं? लाईक केले, धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
रामकृष्ण हरी. ए दादा, तू पाणी घेऊन ये का? पाणी घेऊ शकतो दादा.
माझा पण तुमच्यासारखाच प्रॉब्लेम आहे. हो ना ताई, तेच ना, पोरांचं शिक्षण पण असतं आणि माणसांना तर काय त्याच्यामध्ये इंटरेस्ट नसतो, त्याच्यामुळं जेवढं होईल तेवढं करते मी.
आले मध्ये यांच्या दिवशी बाटली घेऊन काय
हो, जेवण झालं माझं इतक्यातच. त्याला कसं एकाने जर कॅमेरा धरला ना मग व्यवस्थित व्हिडिओ पण बनवता येतात.
बिसलेरी कुठे?
आणि आज नाईट आहे का संगीता ताई तुम्हाला?
सगळे गाडीवरती.
हो ना ताई, नाईट आहे आज. दररोजच नाईट राहते का? म्हणजे असं आठ आठ दिवसाला ड्युटी नाही राहत का सेकंड? कसं नमस्कार ताई. नमस्कार दादा. साजिद कोठे? हाय ताई. हाय दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह मध्ये. नाईट असते हो का ताई? Sajid Kote, how are you? Okay bye ताई. ओके ताई, दोन मिनटं पण लाईव्हमध्ये आल्याबद्दल धन्यवाद तुमचेवाले. हाय ताई, नमस्कार. तर देवयानी ताई, तुमचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. झालं का जेवण दुपारचं?
बैठे बैठे क्या कर
बाहेर जायचे आहे. ओके ताई, दोन मिनटं पण लाईव्हमध्ये आल्याबद्दल मनापासून आभार तुमचे, कारण प्रत्येकालाच कामं असतात.
नमस्कार. आय देवा रे, आई ग.
Where are you from? Marathi comment करा.
अगं बाई.
देवयानी ताई पण आले, तर झालं का देवयानी ताई तुमचं जेवण दुपारचं?
दीदी आजचा व्हिडिओ पाहिला, लाईक केलं. बटाट्याचे चिप्स खायला येणार? हो नक्कीच या चिप्स खायला, जवळ आहे नांदुर्डी आपल्याला. हो झाले. धनंजय भागवत, हाय धनंजय दादा, तुमचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. आणि भरपूर मेंबर आहे आज नवीन, तर सर्वांनी सपोर्ट करा चॅनलला आपल्या. देवेनी ताई लाईव्ह घेत नाही का आता? देवेनी ताई लाईव्ह घेता का तुम्ही? मतदान केले का ताई? हो ताई मतदान केले. आज आपलं मतदान होतं ना, नाशिक जिल्ह्याचं मतदान केलं. ताई गाव कोणते आहे? तर निफाड तालुक्यामध्ये गाव आहे दादा आमचं, छोटंसं खेडेगाव. भागवत दादा घेईल ताई. हो आणि केव्हा घेणार हे पण सांगा, म्हणजे आम्ही पण तुमच्या लाईव्हला येऊ. जेवण झालं का? हो धनंजय दादा जेवण झालं. ओके ओके ताई. सद्गुरू ऑफिशियल, हाय दादा, तुमचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. बाय देवेनी ताई. शेती आहे का तुमच्याकडे? हो शेतीचे दादा आपल्याकडं. शेतकरी म्हटल्यावर शेती असणारच धनंजय दादा. नमस्कार केलाय देवेनी ताईंनी पंडित दादाला. नवनाथ पारव अंबादास कारे, नमस्कार ताई. नमस्कार दादा, स्वागत तुमचं पण आपल्या लाईव्ह मध्ये. बाय बाय संगीता ताई. आता काय आहे शेतात? सध्या काहीच नाही दादा, आता उन्हाळा चालू त्याच्यामुळे सध्या काहीच नाही. कुठून आहेस? निफाड तालुका आहे दादा आमचावाला, एन नागरगोजे. तुमचे गाव कोणते ताई? पाऊस आहे का? पाऊस नाही दादा आपल्याकडे, ऊन पडलेले, कडक ऊन पडेल, पाऊस नाहीये.
ओय
ठीक आहे, तर कमेंट काय कोणाची येत नाहीये. तुमच्याकडे अंगूरचे बाग आहे का? हो दादा, भरपूर आहे, भरपूर अंगूरचे बाग आहे आमच्याकडं. तर आमच्याकडे रोज पाऊस पडतो. हो का? नमस्कार देवेनी ताई. तर देवेनी ताईला पण नमस्कार केला आहे पंडित दादानी. तर सर्वांनी सपोर्ट करा, व्हिडिओ बघा, कमेंट करा. काय ते
कातर कातर. अरे इथं.
विकास पवार नाशिककर. तुमच्याकडे लावू का पाऊस? आमच्याकडे अजून पावसाची काही गरज नाही दादा, आठ दहा दिवस तो त्याच्या वेळेनुसार बरोबर येईल पाऊस. आमच्याकडे काही बाग नाही, नाही तुम्हाला ठेवला असता का आम्हाला. ताई तुम तुमचं नाव? ताई जेवला का? दिनेश जोशी. हो, जेवण झाले दादा माझं. सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. सर्वांनी व्हिडिओ बघा, कमेंट करा, सपोर्ट करा. तर लाईव्ह मी बंद करते आता. येस सर कलेक्शन, हाय दादा, तुमचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. Yes sir, bye bye. Okay, मला की बघा मुलाखत बघा. लाईक डन. ओके दादा, लाईक केल्याबद्दल. लाईक केले ताई, देवेनी ताई, thank you like केल्याबद्दल. कुमार तायडे.